कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खास करून शिमगोत्सवात सादर करण्यात येणारा पारंपरिक डेरा या खेळाची लोककला ही प्रामुख्यानं आपल्याला मंडणगड तालुक्यात पाहायला मिळते. शिमगोत्सवात केंगवण या गावातील गवळी समाजाचे लोक हे डेरा ही लोककला सादर करतात. हे लोक शिमग्यात घरोघर फिरतात. पूर्वी जेथे गवळी समाजाची वस्ती होती तेथील लोकांकडून विशेषतः डेरा खेळण्याच्या लोककलेचे सादरीकरण केले जाते. सध्या ही डेरा लोककला दुर्मिळ होत चालली आहे. तरी मंडणगड तालुक्यातील केंगवळ आणि पाट येथील लोकांकडून आपल्याला आजही शिमगोत्सवात डेरा या पारंपरिक लोककलेचे सादरीकरण पाहायला मिळते. डेरा म्हणजे तांब्याच्या धातूच्या कळशीला वर तोंडावर चामड्याने झाकण लावतात. त्याला सीलबंद हुकांनी दोन चामड्यांचे पातळ पट्टे अडकवतात. माडाच्या पात्यांनी ते ओढतात. त्यांचा टर्र टर्र असा तालबद्ध आवाज येतो. अशा प्रकारचा आवाज येणाऱ्या तालावर पौराणिक गाणी गात खेळे हे स्वतःसोबत सर्वांचा शिमगोत्सवातील आनंद द्विगुणित करतात. त्यामुळेच पारंपरिक लोककलेचा प्रकार अजूनही टिकून आहे.